जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
निफाड तालुक्यातील कसबे सुकेने येथील लढाऊ विमानाच्या कारखान्यामध्ये जेट विमान हे दुपारी एक वाजेच्या सुमारास एका शेतात कोसळलं असून कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची यात प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदरचं विमान हे ओझर येथील विमान कंपनीतील सरावाची लढाऊ विमान असल्याचं समजतंय. ओझर कसबे सुकेने कोकणगाव शिवारातून हे विमान जात असताना शिरसगाव शिवारात वडाळी रस्त्यावरील लक्ष्मण मोरे यांच्या टोमॅटोच्या शेतामध्ये ते कोसळले. हे विमान नेमकं कोणत्या कारणानं कोसळलं हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये. तर विमानातील पायलटनं पॅराशूटच्या सहाय्यानं स्वतःला बचावले, मात्र या विमानात असलेले दोन सैनिक किरकोळ जखमी झालेत. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र विमानाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तर घटनेची माहिती मिळताच एच ए एल कंपनीचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून परिसरातील नागरिकांनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.